चिंबोऱ्यांची चुलीवरची रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल.
हे दोन होतील किलोभर.
ब
या नको सांग.
आला यो बघ.
हे घे रे भला भले.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका रेसिपी व्लॉगमध्ये. आणि सिंपल अशी रेसिपी, सुंदर चिंबोऱ्यांची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि कालचा व्लॉग बघितला असेल तर जी चिंबोरी आपण पकडून आणलेली ना, तीच चिंबोऱ्यांचा आंबाट करणार. आणि एकदम चिंबोरी पण अशी मोठी मोठी आहे. तर सगळी चला पहिले चिंबोरी धुवून घेऊ, मस्तपैकी साफ करू आणि त्याच्यानंतर मग कालवण करू. हे बघा चिंबोरी बघा किती आहेत, यांचा मस्तपैकी आता आंबाट बनवणार आम्ही.
हरतान र एकमेकांना.
कसले आहेत बघा दणक्या. आहे तो एकच जो भेटला ना हात टाकून, तोच मस्त मोठी साईज आहे त्याची, खतरनाक.
हा, हे दोन होतील किलोभर.
दोन किलो होती ना ते, दोनच चिंबोरी एवढी भेटली, दोनच चिंबोरी एवढी मोठी भेटली ना, किलो होती ते अख्खी. खतरनाक सुंदर कालवण. चला, रोड जितकी सुंदर गाडी आहे तितकी सुंदर रोड आहे. ए बोरीचा गाठा आहे बघा मस्तपैकी आता धुतलीन, कवट भरलेली आहे वर्षी.
आणि गोरे पाण्यानं वरती जाऊन धुवू. पावटांची खालची आहे बघ, लावलेले आहे.
हा हे ना, हे बघा कवटा भरलेली चिंबोरी कशी.
हा,
ही कवटाचीच आहे ना, मग हिला काय बोलतात पेर.
पेरीची पेर.
आहे काय
ही ऑरेंज वाली कवटाची ना.
ऑरेंज वाले हे बघ इथं ऑरेंज.
काय गेली? हा हे बघा
ए हे बघ अजून साफ होते फिल्टर आणि साफ नाही केलं नीट.
हॅलो.
काय
ना अर्धवट केलास मांड्या.
अर्धच केला यांनी.
नाही घ्या त्या पावल्या.
खातोच तो फिल्टर. अप्पा अजून मा- माती बिती बघ,
ते दाखव, कवटांची दाखव.
राहून द्या, घ्या तुम्हाला खावायचे असते ना खा, नाही
चिखल बघ असते.
हे बघ कसली भारी आहे.
तर चला घरा.
आणि वाव,
आपण दऱ्यान टाकून जाऊ, चला घरा.
तुम्हाला
दर्यान टाकली ना, दोन दिवस पस्तावल.
पस्तावर मी ते उचलून बरं भीषण घेऊन घरी नेऊन. या काय साफ नाही गेले.
अवबादली
येऊ गावठांचे हे बघ, येऊ येऊ गावठाण
हे कवटाचे दोनच भेटले ना आपल्याला कवटाचे.
तिच्या अकरा लागलेला.
असतील अजून खाली.
नाही खपल्या दोन.
अर्धवट चिंबोरी साफ केली ना एकदम याने, आणि आता ते आम्ही पूर्ण साफ करतो.
द्या
चला चूल मांडली, आता याच्यावर टोप बसून रेसिपी सुरू करूया.
टोप काही अजून हे ती काठी बारकी काठी दे, पाया दोन काठी होती ते.
तो काय टोप आलाय, त्यांना भुका लागल्या त्यांना काय सुचय नाही, काय ना काय बडबडतात. अरे ती ठेव, ते आंबटसाठी आणलंय.
थांब रे.
यो काय, अरे हे अरे आधीच कमी पडणार आहे ती.
राहू दे, हे आहे.
सिंपल आणि एकदम मस्त सुंदर रेसिपी.
आगत नाही भेटली तर.
रेसिपी बनवायला
ए लसूण ठेसू नाही.
अजून एक दोन मिनिटं डिझेल.
ए लसूण,
हा
बसवल ना?
ओ लसूण ठेसू ना.
थांब थांब नको टाकू. शी गावठी रेसिपी आहे ना, आता काय बोलू, सगळं कमी पडलाय. काय कसं करतो आम्हालाच नाही माहिती. बाकी चला याच्या यो डब्यात आहे आगरी कोली मसाला.
नाही विजाची ना बोट टाकशील तर होती
चाल्यात
वाट लावाची घेतलंय.
खाली आहे
किती आहे?
आला माझ
सिंपल अशी रेसिपी आहे. रेसिपीची वाट लावाची घेतलंय, पण आपण रेसिपी बनवू मजा करत. इथं चूल पण पेटली आमची, विजली, सॉरी चूल विजली.
टाकू.
हे बघा आगरी कोली हल्दी आहे ती एकदाच टाकशील.
ते नको.
आगरी कोली मसाला टाकला. त्याच्यानंतर हा चिकन
तुझ्याला इजवलं इडली हे तू टाक टाक काय नाही ती इजू दे टाक.
चिकन मसाला चिकन मसाला आहे, चिकन मसाला टाकूया.
एवढा
आणि हा हा गरम मसाला आहे.
मटन मसाला. अरे हल्ली टाक पहिले.
तुम्ही यार जाऊ आयो मला
आमच्या इथे जास्त अशी सामग्री नव्हती, मी आणलेली, पण मला असं वाटलेलं की आम्ही चार पाचच चिंबोऱ्याचं आंबट करू.
बाई, इथं काय चाला
हे अजून एक वस्तू राहिली आपली, ती
काय
ही खाल्ली
ये.
मटन मसाला विसरला.
का तुम्ही?
हा अरे या पोराई खाल्लं ये.
कपलं
अरे काय काय ही रेसिपी, गावठी रेसिपी चव लागली पाहिजे. खाल्लं ये
टाकू काय?
वयसपणा जाईल म्हणून. अरे वाट लावली तुम्ही, वयस घालवला वयस त्याचा. कोकम आणलाय, खाल्लं कोणी एवढं कोकम खाल्लं?
अरे मला आणली दोन बंड्या बंड्या एक काला.
अरे किती कोकम होत येडा, कोक बंड्या काही शाना आहे. दे मीठ दे,
हे यार टाक सगळा, टाक सगळा, अरे टाक सगळा.
मीठ तू खात झालं. मला काय नका सांगू, झालं झालं खा.
इकडे कलाकांड केलं.
ये बरं आलास ये, आग लाव ये. तुला आग लावायची माहिती आहे ना? आग
ओय अरे खाली जाईल ना.
ए, आई आई आग लावायची माहिती आहे, आग लावूया.
बायांनी कटलं.
गायकवाड सोबत गेलो बरोबर.
काटाला आला आलसातलं. तो मोठा मोठा नाही आला ना चिंबोरा तरी चालेल, याला आणू नका नव्हते.
मैं बाबा टिल्लू.
रेसिपी बनवली.
ते लाकडं टाकली ना त्याच्या बहिण.
माचीस माचीस हाय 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 हे माचीस माचीस दे, माचीस दे.
आणि तुला मी भारी जरी
ते आमचा, जे नाही ते तुमचा. बाकी चला, किती? तीन, चार, पाच, सात, बारा, तेरा.
मोजून टाक बाकीच्या घरी.
नाचतान मोर त्याचे पदरावरी, नाचतान मोर त्याचे पदरावरी, माझे मनान भरली सकौरी.
कुछ अच्छा करने जाता हूँ, ये कांड हो ही जाता है. ए, त्याच्यावरती एक झाकण भेटलं तर हान.
काष्ट्याने उपडले होते मग.
हा.
काय माहिती काय म्हणून आणलं त्यांचे.
ए पेट्रोल टाकू नको,
भले आहे ना?
नको नको टाकू.
वाटाला होतं लावलं.
नको टाकू, टाक पेट्रोल नको टाकू, नको टाकू रे.
नको.
मला वास मारत.
नको टाक. जा जा जा.
नाही तर निस्ताने टाकशील.
काय सुंदर, आहा आहा, पेट्रोल पेट्रोल. सुंदर अशी चिंबोऱ्यांची चुलीवरची रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. मस्त पूर्ण ब्लॉग बघा, एन्जॉय करा. सगळेजण आहात बघा आम्ही खावाला. आणि मस्त अशी लोकेशन वरती ब्रिजच्या खालती, कुठला ब्रिज आहे हो?
वशणी.
वशनी, वशनी दादरचा ब्रिज आहे, त्याच्या खालती बघा मस्त अशी रेसिपी सुंदर. आहा, चिंबोरा. आम्ही आताच खणींची चिंबोरी काढून आणली आणि लगेच आता रेसिपी बनवली त्याचीच. जर कालचा ब्लॉग बघितला नसाल तर जाऊन बघा, मजा येईल तुम्हाला.
आग आग कमी आहे नाही, पातवाल ठेव त्याच्यावरती ढाकली ताट ठेव.
ए लाकडं घे ढकल.
पाणी इकडे पेलावर पाणी देशील प्रत्येकाला.
ए मग काय ते भात आहे ना.
मसाला शिजला ना अजून?
भात आहे.
त्याला एकच काउंटर
नाही झाला.
दोन निघल्या.
नाही, दोन पूर्वेशला दिले ते सगळ्या ही ती काय पूर्वेश.
देख रे.
झाला फायनली.
देणं म्हणजे मूर्खाचे काम.
इतके कष्ट मुले कष्ट घेऊन
इतके कष्ट केलेत, आता खायला लय भूक लागले सगळ्यांना.
या नको सांग.
हितेन हितेन अरे हे हितेन पाटील, हा Hiten Thakur.
भांड्या भांड्या
Hiten Thakur vlog.
पाणी वाटते.
मुंडीचा रस्सा.
चायनीज लोक बघ जंगलात बनवतात, मस्त गरम गरम खातात.
ए मुंडीचा रस्सा.
काय काय ब्रँड आहे.
हा, मस्त ला- हा मा मस्त लागतो बा, मस्त लागते. पण कोणला एक मिनिट घाई येच नाही, थांबतच नाही कोण, चालू झालं.
रस्सा सुका पाहिजे.
केलं ना आग्रह.
साला
काय पहिले
रस्ता सुकाळ पाहिजे होता. बाबा ठीक झाली बसला दूर निघल बघ आता खाता
ए बंद कर.
का.
तिखट झालाय,
नाही घे, काय काय नाही,
अरे भातात होईल बरं.
तिखट झालाय बरोबर आहे.
सगळं बरोबर आहे ना, पण तिकट झालं ते
रस्ता जरासा सुकाळ पाहिजे हो, पाणीच आहे.
ए भात कर, भूक लागली आहे. आज तो बघतो नाही करायचे.
हो घ्या, कारा वरती करा.
चला सगळ्यांसाठी ताटात आता भात वाढून घेऊ आणि मस्त अं, कालवण आता झालाय. कसा काम पच्चीस झालाय,
एक
पच्चीस भांड्या भांड्या काय दोन
काम पच्चीस केलंय. चला नऊ जण आहात. किती आहात? एक दोन तीन चार पाच सहा सात.
दादा दादा मला वाटतं सिक्स नुसता नुसता त्याला एकच गोष्ट सुचले, नुसता एकच सिक्स सिक्स
ए आताच बोललोय मी.
पासून चाललाय. नक्की काय इथं विषय काय विषय काय काय विषय
काय विषय काय इथं आणि याचा काय चाललंय?
अरे तू भात वर
काय
तू वाढ, तू वाढ, नको तू त्याच्या नादाला लागू.
चल, भात वर चल, तू वाट चल, तू जास्त विषय काढू नको चल.
घाणेरडे विषय इथं नाही काढायचा.
हा हे घे कालवण, टोप घे वरती. चला
देश गणपती.
हे घे. चला कालवण आता फायनली आपला शिजलेला आहे. व इथं ठेव, इथं ऐसा
अजून
हात घाल एक.
पहिला सांगते बघा इकडे आता पहिले निसोड वरतो.
तुला पाहिजे का तुम्हाला?
ए तुम्हाला जेवायचं आहे कोणला? नाही जा
अरे यो जाऊ
या बसा.
शबना लाशू पण पीठ वापरतो ना मला.
नाही वापर, आम्ही बनवलं त्या दिवशी.
पीठ वापरताना आतून
असू दे, वापरू दे.
पाम त्याला जेवताना व्हिडिओ करू.
घ्या. ए
ए ए चाले चोर आहे.
पर्यंत येईल ना.
अरे गावलात नाही.
ए घ्या, तुम्ही बघत नका बसू, पहिली बिली मारा.
आयला काय त्या बघतोय.
योब योब हावरा मी नाही जेवत
रस्ता घेऊ
भांड्याला घालून
काय शोधतस काय तू?
अरे रस्ता घेते
डांग्याचा आंगरा शोधते.
कोथिंबीर आणि कोथिंबीर पण नाही टाकली.
आणि बघ ते घेतलं
ए वाला बो
वाढलं जे आयला करा काहीतरी.
ए घे रे घे बाला
पण झाली ओके रेसिपी झाली, मजा आली, मजेदार सगळी. आता खाऊन एन्जॉय करून मस्त गप घरी आपापले. चला यो बघ.
हे घे रे बाला पल्ली.
पैसा हे बघ जादू.
ये देखो ये देखो क्या है, पली टाकली.
उठते ना जाते तिकडे काहीतरी
हितेश,
मस्त, एक नंबर झाले, एक नंबर.
भात आला.
चिंबोरा कशा आहे?
टॉप मध्ये काम पच्चीस.
त्याच्यात भारी लागतो चिंबोरी बघ कसला आहे मांस येतो.
पच्चीस काम.
हो, इकडे बघा.
हे घ्या, सगळा रस्सा घ्या,
हे बच्चे याच्यात बघा कसला आहे खतरनाक.
बोटी वाला.
हो, इकडे बघा.
सगळा रस्सा घ्या.
हो, छोट्या चिंबोर.
रेसिपी एकदम भारी झाली. हितेन दादांनी खूप छान बनवली.
काय काम नाही, सगळ्यांना कमी माणूस हो. मिनी
खाय हाय हो, खाय.
तीन तीन लिंबू दोन.
किती किती बघ, आंग्र बघा.
आता माझा लिंबू कोणी घेतला?
आई झोले दोन आहे ते पण.
खाल तिनं.
हे निंबू कंचे आले?
शिजाला तास गेला पण खपाला जास्त वेळ नाही गेला, तरी पण बऱ्याच काय बाकी आहेत.
पंधरा मिनिटांनी जेवलो.
आणि याच्या एकाने आता तेल वतलेलं आहे सुंदर असा.
ऐ, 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 ऐ,
आणि.
चला फिनिश.
पाणी.
चला मस्त झाला आयसा थोडासा खतरनाक मित्रांसोबत ब्लॉग झाला, मजा आली. मजेदार असा ब्लॉग बघितला तुम्ही, जर मजा आली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन काहीतरी रोमांचक ब्लॉग मध्ये परत आपल्या मित्रांसोबतच एखादा. चला मस्त वाटला, चला भेटू परत.